लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 4 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता सकाळी सकाळी कला किचनमध्ये आलेली असते. किचनमध्ये आल्यावरती कला या सगळ्यामध्ये आता मात्र लवकरात लवकर काहीतरी जेवण बनवण्याचा प्रकार करत असते. तोपर्यंत घरामध्ये काय लुडबुड चालले, आज कोणता सण आहे का, इतकं कला सकाळी सकाळी काय करते हे पाहण्यासाठी रजनी आणि संगीता या दोघी जणी तिकडे येतात. आणि काय ग कले, काय चाललंय, आज कोणता सण उत्सव आहे का, आज सकाळी सकाळी लवकरात लवकर उठून आता जेवणाच्या इकडे लागलीस, असं म्हणत संगीता तिकडे येते. तोपर्यंत रजनी येते. त्यावरती संगीता म्हणते, काय हो वहिनी, काय इथे सणबीण आहे का, आज कला सकाळी सकाळी पुरणपोळीचा बेत, असं म्हटल्यावरती इकडे आता कला काही बोलत नसते. त्यावरती रजनी म्हणते, संगीता वहिनी, अहो तुमचा वाढदिवस वगैरे आहे की काय, सकाळी सकाळी कलाने पुरणपोळीचा बेत केलाय. यावर संगीता म्हणायला लागते, नाही नाही, माझा काही बड्डे बिड्डे नाही आहे. कले अगं बोल ग, काय झालं, आम्हाला काही सांगत पण नाहीयेस तू, असं म्हणत संगीता कलाला विचारायला लागते. त्यावरती कला म्हणते, नाही फार काही नाही आहे, म्हणजे ना काल मला चांदेकरने खूप सारी मदत केली. चांदेकरने माझ्यासाठी काल जे काही केलं ना त्यासाठी मला त्याला काहीतरी रिटर्नमध्ये द्यायचं होतं आणि मी त्याला विचारलं पण की मी तुला काय देऊ, त्यावरती त्याने मला सांगितलं की फार काही नको, पण मला काहीतरी चमचमीत खायचं आहे. म्हणजे आता हॉस्पिटलमधून आल्यापासून त्याचं सगळं खाणंपिणंच चेंज झालंय ना, म्हणजे त्याला या सगळ्यामध्ये काही चमचमीत खायला मिळत नाहीये, पथ्याचंच खायला लागतंय, म्हणून तो मला म्हटला काहीतरी माझ्यासाठी स्पेशल बनव. म्हणून त्याची ही छोटीशी डिमांड पूर्ण करण्यासाठी त्याच्या आवडीचा आज सगळा बेत आहे आणि म्हणून मी पुरणपोळी केली. यावरती संगीता म्हणते, अच्छा अच्छा आहे, असं असेल ना तर अगदी मस्त आहे हा, बनव बनव पुरणपोळी बनव आणि जावई बापूंच्या आवडीचं अजून जे काही आहे ते सगळं सगळं बनव, असं म्हणत संगीता खूपच खुश होते. कशाने का होईना या दोघांची गाडी आता रुळावरती येत चाललेली आहे हे बघून संगीताला खूपच भारी वाटतं आणि संगीता म्हणते, बनव कले बनव, तू असंच काहीतरी छानपैकी जावई बापूंसाठी चमचमीत बनव, असं म्हणत ती आता इकडे कलाला प्रोत्साहन देते. कला छानपैकी पुरणपोळीचा बेत करत असते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी कान भरण्यासाठी आता सरोजचे कान भरण्यासाठी आलेली असते. ज्या वेळेला रोहिणी सरोजचे कान भरण्यासाठी येते त्यावेळेला रोहिणी सांगायला लागते, अगं सरोज वहिनी तुला कसं कळत नाहीये, तू या सगळ्यामध्ये खूप साधेपणाने वागत आहेस, तुला या सगळ्यामध्ये समजून घ्यायची गरज पडले की ती कला या घरामध्ये आले आणि आता तिने या सगळ्यामध्ये तुझं स्थान पटकावलेलं आहे. यावरती आता इकडे सरोज म्हणते, हे बघ तू माझे कान भरण्याचा कितीही प्रयत्न केलास ना तरीसुद्धा या वेळेला मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये. मी तुला काही गोष्टी सांगते. तुला माहिती आहे का, मी काही घरची गरीब नव्हते, मी सुद्धा घरची चांगली श्रीमंत होते. पण या सगळ्यामध्ये आमच्या इथे एक असिस्टंट म्हणजे आमच्या बाबांचं जे मोठं फर्म होतं तिथे एक त्यांचा नोकर होता. तो मुळात परिस्थितीने खूप गरीब होता आणि आता त्याच्यावरती बाबांचा पूर्णपणे विश्वास होता. सगळे व्यवहार त्याच्यावरती बाबांनी टाकलेले होते, कारण तो खूप विश्वासाचा होता, पण तो गरीब होता. या सगळ्यामध्ये त्याने काय केलं, त्याने या सगळ्यामध्ये बाबांची फसवणूक करत गेला. तो बाबांची फसवणूक करत गेला करत गेला. बाबांना काही गोष्टी कळल्याच नाहीत की आपली फसवणूक कशी झाले, काय झाले. आणि या सगळ्यामध्ये बाबा अडकत गेले अडकत गेले आणि त्यांच्या हातामधली सगळी प्रॉपर्टी, पैसा हे सगळं सगळं निघून जायला लागलं. पण त्यांना ह्या गोष्टी कळल्याच नाहीत. त्यांना ह्या गोष्टी समजेपर्यंत खूप उशीर झाला होता. या सगळ्यामध्ये बाबांना उशीर झाला समजायला ह्या गोष्टी आणि त्यामुळे बाबा अडकत गेले अडकत गेले आणि आमच्यावरती परिस्थिती आमची बिकट झाली. या सगळ्यामध्ये आम्हाला रस्त्यावरती यायला लागलं, आमचं सगळं वैभव निघून गेलं. आणि हे सगळं कुणामुळे घडलं तर त्या गरीब माणसामुळे. त्यामुळे गरिबांच्या मनात मला गरिबांच्या बद्दल मला इतकी तिडीक आहे ना, ही लोक कधीही कुणाचीच नसतात. प्रत्येक वेळेला आपला कसा स्वार्थ साधता येईल, आपल्याला कसा फायदा होईल हे सगळं हे लोक पाहत असतात. आणि या सगळ्यामध्ये हे लोक आपल्याला कधीच ना आपल्याला म्हणजे आपलंसं मानतच नाहीत, फक्त फायदा घ्यायला लागतात. आणि त्यामुळे या गरीब लोकांना कसा धडा शिकवायचा ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. त्यामुळे या खरेंना कसा धडा शिकवायचा हे मला माहिती आहे. तू सारखं सारखं येऊन इथे माझे कान भरण्याचं काम करू नकोस, मला माझं काम करू दे, मला माझं काम उत्तमरित्या समजतं, यांना धडा शिकवण्यासाठी मी एकटीच समर्थ आहे, असं म्हणत इकडे आता सरोज आपली कर्मकहाणी सांगत गरिबांवरती का राग आहे असं सांगत असते. तोपर्यंत अद्वैत खाली येतो आणि आता तो काहीतरी बिझनेस संदर्भात बोलत असतो आणि तो म्हणतो, लवकर लवकर मला छानपैकी काहीतरी खायला दे. त्याला वाटतं चला मी काल खरेला बोललेलो आहे की मला काहीतरी चमचमीत दे, तर आज ही काहीतरी छानपैकी बनवेल म्हणून आता तो वाट पाहत असतो. तर कलाने आता उकडलेली 2 अंडी आणि एक सोललेली काकडी समोर आणून ठेवल्यावरती अद्वैत म्हणतो, हे काय, हे काय आहे? मी तुला काल बोललो होतो ना की काहीतरी चांगलं बनव म्हणून, मग तू आज हे काय बनवलंस? मला काहीतरी चमचमीत टमटमीत खायचं आहे. यावरती कला म्हणते, हे बघ, तू सध्या तरी आजारपणामध्ये आहेस, तुला काही असं खायला मिळणार नाही. त्यावरती अद्वैत चिडतो आणि हे काय तुझं हे अति चाललंय हा, काल तर तू मला म्हटलीस की हो मी खरंच काहीतरी बनवेन, म्हणजे काल तू माझे आभार मानताना रडवेली झाली होतीस, रडवेली होऊन तू माझे आभार मानत होतीस आणि त्यावेळेला मात्र मी तुला म्हटलो की माझ्यासाठी काहीतरी खायला बनव म्हणून तू रिटर्न फेवर देण्यासाठी खायला बनवायला तयार झालीस आणि आज काय करतेस हे सगळं?
यावरती कला म्हणते, मी कधी बोलले? अरे काहीतरीच काय बडबडतोस चांदेकर, असं म्हणत कलाला सगळं जेवण सागरं संगीत केलेलं असलं तरी सुद्धा चांदेकरची म्हणजेच अद्वैतची मजा करण्याची हुकी येते आणि मुद्दामच ती या सगळ्यामध्ये अद्वैतची मजा करत असते. त्यावरती अद्वैत चिडतो आणि तुमच्या मुलीला तुम्ही लहानपणी बदाम नाही का खायला दिलेत, म्हणजे तिला काहीच गोष्टी कशा काय आठवत नाहीयेत, ती या सगळ्यामध्ये मी काय बोलते ते तिला कळतच नाहीये की मुद्दाम ती न समजून घेण्याचं नाटक करती आहे. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, नाही हं, मला खरंच काही आठवत नाही की या सगळ्यामध्ये मला तू काही बोलला होतास, काही नव्हता बोललास, आणि तसंही मी काही करणार नाहीये, मी काही करायला बसलेली नाहीये, हे बघ जे काही आहे ते खा. अद्वैत म्हणतो, मी तेच तेच खाऊन कंटाळलोय ना. कला म्हणते, ठीक आहे, मग मी एक काम करते, मस्तपैकी अंड्यावरती मिरपूड टाकते आणि काकडीवरती चाट मसाला टाकते, छानपैकी सगळं चटपटीत करून तुला खायला देते. असं म्हणत कला मुद्दाम अद्वैतला चिडवण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं करायला तयार असते आणि उगाचच ती या सगळ्यामध्ये अद्वैतला चिडवत असते. अद्वैत म्हणतो, हे बघ, हे असलं काही मला नकोय, मला या सगळ्यामध्ये काहीतरी चमचमीत पाहिजे. कला म्हणते, नाही हं, तुला काही चमचमीत खायला मिळणार नाही, जे समोर आहे ते खायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, मला काही खायचं नाहीये, मी निघून जातो. दोघांची भांडणं चालू असतात तोपर्यंत इकडे आता सरोज सांगत असते, हे बघ, मी या सगळ्यामध्ये या खऱ्यांना असा काही धडा शिकवणार आहे ना की माझ्या कलेने मी सगळं करणार आहे, म्हणजे एक एक करत एक एक पाऊल पुढे टाकायचं असं मी ठरवलंय. डायरेक्ट कोणत्याही बाबतीत हालचाल करायची नाही, कारण आता इकडे उगाचच मला अडकायचं नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी आता न अडकता या खऱ्यांना त्यांची लायकी आणि त्या कलाला तिची लायकी दाखवून देणार आहे. आणि त्यासाठी प्रत्येक पावलावरती मला सावध राहायला पाहिजे, प्रत्येक पाऊल मला या सगळ्यामध्ये सावधानतेने टाकायला पाहिजे. असं म्हणत सरोज या सगळ्यामध्ये आता मात्र हे सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि तोपर्यंत रोहिणी हे सगळं ऐकत असते. सरोजच्या डोक्यात काय आहे ही गोष्ट मात्र रोहिणीला कळत नसते. सरोज यावेळेला काहीतरी मोठी युक्ती करणार असते. तोपर्यंत इकडे या दोघांची भांडणं काही थांबतच नसतात. दोघं जण कंटिन्युअस भांडत असतात, तू बरोबर की मी बरोबर, मी बरोबर की तू बरोबर, ही दोघांची भांडणं कंटिन्युअस चालूच असतात. मग संगीता म्हणते, कले अगं का ताणतेस तू? कला म्हणते, आई मी काय ताणत नाहीये, तू या सगळ्यामध्ये चुकलीस. यावरती संगीता म्हणते, मी चुकले? काय बोलतेस तू? कला सांगते, तर काय, तूच चुकलीस. तू या सगळ्यामध्ये मला आता बदाम खायला घातले असतेस तर माझ्या लक्षात राहिलं असतं की चांदेकरने काल रात्री मला काय सांगितलंय ते, पण तुझीच चुकी आहे, तू मला बदामच खायला दिले नाहीस. तू जर का मला बदाम खायला नाही the less तर माझ्या गोष्टी लक्षात कशा राहणार आणि चांदेकरने काय सांगितलंय मी कसं काय लक्षात ठेवणार, असं म्हणत कला उलटा डाव खेळते. चांदेकर म्हणजेच अद्वैतला खूप चिडवते आणि चिडलेला अद्वैत तिकडून रागारागात निघून जातो.
हिचं काही खरं नाहीये. म्हणजे काल तर मला चांगली म्हणत होती की मी हे बनवेन ते बनवेन, पण हिने काही बनवलं नाही. आणि आता जेवायला काय करतेस मग? ब्रेकफास्टला तर हे सगळं दिलंस, मग जेवायला काय चाललंय? यावरती कला सांगते, जेवायला हे काय फ्रेश कारली आणलेली आहेत, ताजी ताजी कारली आणलेली आहेत आणि त्या ताज्या कारल्यांचं छानपैकी आता मात्र सुकी भाजी, कारल्याची सुकी भाजी आणि त्यानंतर मस्तपैकी आता छान जेवण होणार आहे. आता अद्वैतला कारली आवडत नसतात हे कलाला माहिती असतं, पण म्हणूनच मुद्दाम तिने कारल्यांची भाजी कारल्याची भाजी अशी आता असं आता तिने बोलायला लागलेली असते. त्यानंतर अद्वैत चिडतो आणि कारल्याची भाजी, हिची कारल्याची भाजी हिलाच खाऊ दे, मला आता हिची कारल्याची भाजी अजिबात खायची नाहीये असं म्हणत अद्वैत तिकडून निघून जातो. अद्वैत निघून गेल्यावरती संगीता म्हणते, कले अगं काय चाललंय तुझं? तू या सगळ्यामध्ये आता मात्र हे किती जावई बापूंना त्रास देती आहेस, जावई बापूंना त्रास देणं बंद कर. कला म्हणते, आई अगं त्रास बीस काही नाहीये ग, त्याला पण उगाचच हुकी आलेली असते या सगळ्यामध्ये त्रास करून घेण्याची, तू नको काळजी करूस. तोपर्यंत इकडे आता फोन आलेला असतो, नैनाला सौरवचा फोन येतो आणि सौरव म्हणतो, झाली का पैशाची व्यवस्था? यावरती नैना म्हणते, सौरू अरे असं काय करतोयस, मी तुला या सगळ्यामध्ये माझी आता अंगठी डायमंडची दिलेली आहे ना, या अंगठी डायमंडची दिल्यावरती तुला आता समजायला पाहिजे की तुला थोडा वेळ थांबायला पाहिजे, कारण या घरामध्ये मी अजून जास्त पैशाची सोय लगेचच नाही करू शकत. मी तुला 10 लाख रुपये द्यायला नाही म्हणतच नाहीये, मी तुला 10 लाख रुपये देणारच आहे, पण जरा तरी तू धीर धर ना. या सगळ्यामध्ये तू धीर धरलास तर आणि तरच मी तुला पैशाची व्यवस्था करू शकते. तू बिलकुल काळजी करू नकोस, मी तुझ्यापर्यंत हे पैसे पोहोचवीन, फक्त मला थोडासा वेळ दिलास तर आणि तरच या गोष्टी मी करू शकेन, असं म्हणत इकडे आता तिला आता नैना त्याला आता बोलत असते. यावरती सौरव म्हणतो, ठीक आहे, पण फार जास्त वेळ मी काही काढू शकत नाही, लवकरात लवकर माझ्यापर्यंत पैसे पोचते कर. नैना म्हणते, तू कशाला काळजी करतोस, मी तुझ्यापर्यंत पैसे पोचते करणार आहे, थोडा अवधी दे. आता नैना विचार करते की मी याला तर बोललेली आहे की मी पैसे पोचते करते, पण मी कसे काय पैसे याला पोचते करणार आहे, मलाच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये याच्यापर्यंत पैसे पोचते कसे करायचे. नैना थोड्याशा अडचणीतच असते, 10 लाख रुपये म्हणजे काही कमी नसतात. तोपर्यंत इकडे आता काजू आणि आता सोहम हे दोघं जण गप्पा मारत असतात. काजू आणि सोहम दोघं गप्पा मारत असताना काजू आता सांगत असते, मला तर आपल्या आईबाबांचं काहीच कळत नाहीये. आपण सांगितलं ना की आपल्याला लग्न करायचं नाहीये, तरी सुद्धा सारखं आपल्याला लग्न कर लग्न कर म्हणून जे फोर्स करतायत ना, हे काही मला आवडत नाहीये. यावरती आता इकडे सोहम सांगायला लागतो, अगं कोणताही निर्णय म्हणजे लग्न करण्याचा किंवा न करण्याचा हा असा तडकाफडकी घेतला जात नाही ना.
तडकाफडकी निर्णय घेऊन कोणीही या सगळ्यामध्ये आता मात्र यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे मी तुला काय सांगतोय, कोणताही निर्णय तडकाफडकी घेऊ नकोस. तू या सगळ्यामध्ये विचार कर, विचार कर आणि मग निर्णय घे. असं म्हटल्यावरती तो आता तिला सांगत असतो, हे बघ मी तुला समजून सांगतो की काय आहे ते नक्की, हे सगळं काय आहे हे लक्षात घे आणि त्यानंतर तुला परिस्थिती समजेल. म्हणजे आता आपण वडापाव खातोय, लक्षात घे हा मी काय सांगतोय ते. नवरा बायको जर का असतील ना तर या सगळ्यामध्ये नवरा हा बायकोसाठी आणि बायको ही नवऱ्यासाठी कायम धावून मध्ये येत असते, बरोबर आहे. तुला जर का नंतर कधी गरज पडली तर तुझा नवराच तुझ्या सगळ्या कामासाठी येणार ना, किंवा तुझ्या नवऱ्याला जर का गरज पडली तर तूच त्याच्या कामासाठी धावून जाणार ना. हीच गोष्ट तुझे आई वडील तुला सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण तीच गोष्ट तुला जर का समजत नसेल तर काय करायचं? असं म्हणत इकडे आता सोहम तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. हा बघ, हा आहे वडापाव. तर या वडापावला म्हणजे वड्याला पाव शिवाय आणि पावला वड्याशिवाय टेस्ट असते का? म्हणजे हे दोघं जण जर का आजूबाजूला काढले तर आता या सगळ्यामध्ये दोघंही एकदम टेस्टलेस होतील. वडा पाव शिवाय पाव आणि पाव शिवाय वडा या दोघांनाही एकमेकांच्या शिवाय आता चव नाही. त्याचप्रमाणे मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय ज्या गोष्टी तुला समजतच नाहीयेत. यावरती आता इकडे काजल सांगायला लागते, आपल्याला कोणत्याच गोष्टी समजून नाही घ्यायच्या आहेत. तू या सगळ्यामध्ये मला आता भरीस भर पाडू नकोस. मी लग्न करणार नाही म्हणजे नाही, हा माझा निर्णय फायनल आहे. सोहम म्हणतो, असं काय करतेस? अगं गोष्टी समजून घे, मी काय सांगतोय ते तरी ऐक, तुला गोष्टी ऐकायच्याच नाहीयेत का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे काजू म्हणते, नाही आपल्याला लग्न करायचं नाही, आपला निर्णय फायनल आहे. आणि हेच सांगतोस ना तू की आपल्याला जर काही प्रॉब्लेम आला तर नवरा धावत येईल, पण माझ्यासाठी तू आहेस ना, मला काही झालं, मी कोणत्याही प्रॉब्लेममध्ये जरी अडकले तरीसुद्धा तू माझ्यासाठी येशीलच ना धावून. अर्ध्या रात्रीला कधीही मी तुला हाक मारली तरीसुद्धा तू माझ्यासाठी धावून येशील, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र मी अडकणार नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुला जे काही सांगतोय ते ऐक, मी लग्न नाही करणार, मला या लग्नाच्या बंधनामध्ये अडकायचं नाही. असं म्हणत ती आता सोहमला सांगते, सोहमला बोलते, सोहम तिला समजावतोय पण तिला काही ऐकूनच घ्यायचं नसतं. तिकडून ती निघून जाते आणि सोहम विचार करतो, कशा पद्धतीने मी हिला समजवू, कशा पद्धतीने मी हिला सांगू की या सगळ्यामध्ये आता मात्र माझं हिच्यावरती प्रेम आहे ते.
असं म्हणत तो तिकडे उभा असतो. तोपर्यंत इकडे आता कला जेवणासाठी अद्वैतला बोलवायला येते. चांदेकर चल जेवायला चल. यावरती अद्वैत म्हणतो काय जेवायला काय आहे? कला म्हणते तुला शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे का? म्हणजे मला म्हणतोस की बदाम खाल्ले नाहीस, तू सुद्धा बदाम नाही का खाल्लेस? अद्वैत म्हणतो आता इथे काय संबंध? कला सांगते खाली मी तुला सांगितलं होतं ना की जेवायला कारल्याची भाजी आहे म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो कारल्याची भाजी? कला म्हणते ठीक आहे, तुला जर का जेवायचं नसेल तर जेवायला येऊ नकोस, मी चालले, मी बाकी सगळ्यांना जेवायला वाढतीये. असं म्हणत कला खाली निघून जाते. कला निघून गेल्यावरती अद्वैत विचार करतो, वा म्हणजे ही म्हणणार जेवू नकोस आणि मी जेवणार नाही का? ते काही नाही, ही नाही म्हणते ना, आता मला जेवायलाच पाहिजे. हिला काय वाटलं कारल्याची भाजी आहे म्हणून मी काही कारल्याची भाजी खाणार नाही, मी कारल्याची भाजी खाऊनच हिला दाखवतो. असं म्हणत अद्वैत हट्टाला पेटतो आणि आता कारल्याची भाजी मी खाणार म्हणजे खाणार असं आता म्हणायला लागतो आणि तो खाली जेवायला येतो. जेवायला तो येतो खरा, पण त्याचा आता पूर्णपणे राग असतो त्याच्या डोक्यामध्ये की हिने माझ्या आवडीचं जेवण बनवलं नाही आणि त्यामुळे चिडचिड करत तो आता खाली येतो. ही चिडचिड आबांना दिसते. आबा म्हणतात काय रे अद्वैत, काय झालं? या सगळ्यामध्ये तू असा इतका चिडलेला का आहेस? त्यावरती अद्वैत म्हणतो तुमची ही लाडकी सून. यावरती आबा म्हणतात माझी लाडकी सून तुझी कुणीच नाही का लागत? काय बोलतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो काल मी हिला म्हटलो होतो की माझ्या तोंडाला चव नाहीये, पथ्य पाण्याचं खाऊन खाऊन सारखं माझं तोंड एकदम हे झालंय, तर काहीतरी चांगलं खायला बनव. तर हिने जेवायला काय बनवलंय? तर हिने जेवायला बनवले ती म्हणजे कारल्याची भाजी. मला ही कारल्याची भाजी बिलकुल खायची नाहीये. आबा हे काय चाललंय असं म्हटल्यावरती आबा म्हणतात अरे कारल्याची भाजी हेल्दी असते, तुला कळतंय का? ही कारल्याची भाजी तुझ्यासाठी चांगली आहे. अद्वैत म्हणतो आबा मी इतके दिवस पथ्य पाणी करतोय ना, हे पथ्य पाणी आता मात्र आबाद झालं, मला आता कंटाळा आलाय, या सगळ्यामध्ये मला काहीतरी चमचमीत खायचं आहे. यावरती कला म्हणते चांदेकर अरे तुझी तब्येत बरी नाही आणि काय चमचमीत खाण्याच्या तू गोष्टी करतो आहेस? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो अगं एक दिवस काही केलंस तर काय झालं? त्यावरती कला आता या सगळ्यामध्ये छानपैकी पुरणपोळीची थाळी त्याच्या समोर ठेवते. पुरणपोळीची थाळी पाहिल्यावरती तो म्हणतो काय पुरणपोळी? यावरती कला म्हणते सकाळीच मी या सगळ्यासाठी पुरणपोळी तयार केली होती. असं म्हटल्यावरती आता अद्वैत आवडीने पुरणपोळी खायला लागतो. त्यावरती पुरणपोळी खायला लागल्यावरती आता तो म्हणतो ठीक आहे, पण मी काही पुरणपोळी एक्सपेक्ट करत नव्हतो, मला काहीतरी वेगळं हवं होतं, म्हणजे या सगळ्यामध्ये काहीतरी चमचमीत, पण ठीक आहे आता पुरणपोळी तर पुरणपोळी. यावरती कला म्हणते मगाशी तर तू म्हणत होतास की मला काही बनवता येत नाही, कशी झाली पुरणपोळी? यावरती अद्वैत म्हणतो छान झाली, तुला काही येत नाहीच बनवता, पण आत्ता जे काही बनवलेस ते बरं झालेलं आहे. असं म्हणत इकडे आता कला आणि अद्वैत यांची भांडणं चालू असतात आणि दोघं जण जेवण जेवत असतात. आबा त्या दोघांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात.
तोपर्यंत इकडे आता अद्वैतचं जेवण होतं आणि आता सरोजच्या डोक्यामध्ये जे प्लॅन असतो तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी ती आता तिकडे येते आणि ती सांगायला लागते, अद्वैत हा बघ, म्हणजे ज्या वेळेला मी चांदेकरांच्या घरात आले ना तेव्हा चांदेकरांच्या पेढीवरचा सगळ्यात अनमोल जो हार होता तो हार मला देण्यात आला. तर मला असं वाटते की या हारामध्ये थोडेफार व्हेरिएशन्स करायला पाहिजेत आणि ते व्हेरिएशन्स करण्यासाठी मी हा हार तुझ्याकडे देत आहे, असं म्हणत ती आता हार तो अद्वैतकडे देते. अद्वैत तो हार घेतो आणि तो म्हणतो, आत्ता सध्याच्या घडीला या हाराची मार्केट प्राइस 22 लाख रुपये असेल आणि हे 22 लाख रुपये किमतीचा हार तो आता इकडे कलाच्या हातात देतो. कलाच्या हातात तो हार दिल्यावरती तो म्हणतो, हे बघ, आजच्या घडीला याची प्राइस खूप आहे, याच्यामध्ये आईला जे काही व्हेरिएशन्स हवे आहेत ते व्हेरिएशन्स करून तो तिला तो हार परत दे. हे सगळं आता इकडे नैना ऐकते आणि नैना विचार करते, जर का या सगळ्यामध्ये हा हार माझ्या ताब्यात आला तर सौरवचे जे काही पैसे आहेत ते तर पैसे मी त्याला देईनच, पण माझ्या पण हातात काही पैसे राहतील. आता इकडे नैना तो हार चोरण्याचा प्रयत्न करत असते, तर नैना तो हार चोरण्यामध्ये यशस्वी होणार का आणि या सगळ्यामध्ये कलाला अडकवणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.